नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मधुगंधा कुलकर्णी हे मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील लोकप्रिय नाव आहे. अनेक मालिका, सिनेमा, नाटकांमध्ये तिने काम केलं आहे. अभिनेत्री असण्यासोबतच मधुगंधा एक उत्तम लेखिकाही आहे. आता मधुगंधा टीव्हीवर कमबॅक करत आहे. झी मराठीच्या मालिकेतून मधुगंधा कुलकर्णी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यामध्ये ती वकिलाची भूमिका साकारताना दिसणार आहे. मधुगंधा कुलकर्णी ही लाखात एक आमचा दादा मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत ती वकील कालिंदी धर्माधिकारी ही भूमिका साकारणार आहे. लाखात एक आमचा दादा मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे. शत्रू सूर्याला पोलिसांना अटक करायला लावतो. सूर्याच्या वकिलाची भूमिका मधुगंधा साकारणार आहे. मधुगंधा ही खूप वर्षानंतर टेलिव्हिजनवर पदार्पण करत आहे. दरम्यान मधुगंधाने जुळून येती रेशीमगाठी मालिकेत काम केलं होतं. नाच गं घुमा, वाळवी या सिनेमांमध्येही ती दिसली होती. मधुगंधा एक निर्माती देखील आहे. तर मित्रांनो, तुम्ही लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये मधुगंधा कुलकर्णी यांना पाहण्यासाठी उत्सुक आहात का? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.